पूर्णविराम. रक्ताने माखलेले नद्यांचे तीर जबडा वासून अस्तित्वच गिळायला अंगावर चाल करून येतात. रक्ताने माखलेले नद्यांचे तीर जबडा वासून अस्तित्वच गिळायला अंगावर चाल करून येतात, तेव्हा मान खाली घालून भूमीत पाय भक्कम रोवून साधना यज्ञात स्वतःची समिधा अर्पण करणं एवढंच उत्तर माझ्यापाशी असतं. साधना यज्ञात स्वतःची समिधा अर्पण करणं एवढंच उत्तर माझ्यापाशी असतं. शिवाच्या पिंडीला मिठी मारून बसलेल्या मार्कंडेयाला यमाचे पाश पकडू शकले नाहीत. तद्वत आंतरिक श्रद्धेलाच, भव्य सर्जनाच्या स्वप्नांनाच मिठी मारून असतो, म्हणून हे जबडे मला गिळून टाकत नाहीत. सुवर्णयुगाचं स्वप्न साधायला पेटलेल्या यज्ञातली एक समिधा बनू शकलो. सुवर्णयुगाचं स्वप्न साधायला पेटलेल्या यज्ञातली एक समिधा बनू शकलो आणि वास्तवाशी झुंज मांडताना गोठलेल्या एका अश्रूत ज्वालामुखी साठवू शकलो, तर मी हे जबडे फाडून टाकेन, नद्यांचे रक्ताळलेले तीर पुसून काढेन, एक शुभ्र सात्विक रांगोळी रेखेन, शेवटचा ठिपका प्रणवाचा, पूर्णत्व पाहणाऱ्या मानवाचा, शेवटचा ठिपका प्रणवाचा, पूर्णत्व पाहणाऱ्या मानवाचा.